बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. केंद्रीय जल आयोगाच्या सूचनांप्रमाणे महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यानं पावसाळ्यामध्ये धरणातील पाण्याचा विसर्ग केल्यास महापुराची तीव्रता कमी होऊ शकते, असं प्रतिपादन पाटबंधारे विभागाचे निवृत्त सचिव एम के कुलकर्णी यांनी केलं. नृसिंहवाडी इथं तिसऱ्या पूर परिषदेत ते बोलत होते. दरम्यान या पूर परिषदेत दहा ठराव मंजूर करण्यात आले.
आंदोलन अंकुश, कृष्णा mahapur नियंत्रण कृती समिती आणि सांगलीच्या स्पंदन प्रतिष्ठानतर्फे नृसिंहवाडीमध्ये तिसरी पूर परिषद पार पडली. या परिषदेमध्ये पाटबंधारे विभागाचे निवृत्त प्रधान सचिव एम के कुलकर्णी, जल अभ्यासक विजयकुमार दिवाण, आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांची प्रमुख उपस्थिती होती. या तज्ज्ञांनी परिषदेत मार्गदर्शन केलं. वातावरणातील बदलामुळे पावसाचं प्रमाण वाढलंय, त्यामुळे केंद्रीय जल आयोगाच्या सूचनांचं पालन करून महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यानं पावसाळ्यामध्ये धरणातील पाण्याचा विसर्ग केल्यास महापुराची तीव्रता कमी होऊ शकते, असं पाटबंधारे विभागाचे निवृत्त प्रधान सचिव एम के कुलकर्णी यांनी सांगितलं.
बदल आहे हो, हवामान बदल आहे.
mahapur हा मानवनिर्मित आहे काय?
हे हे दोन्ही आहेत, संमिश्र आहेत. नाही, हे कसं आहे, mahapur हा मा- तसा मानव निर्मित नाही, निसर्ग निर्मित आहे, पण आपण त्याच्यात अडथळे घातले त्यामुळे मानव निर्मित झाला. हे बघा, पाऊस पडला त्यामुळे ते पाणी सा हे पडणार जमिनीवर आणि ते पाणी जसं मार्ग दिसेल तसं जाणार. त्याच्यात तुम्ही अडथळे उभे केले की पूर येणार.
तर Kolhapur सांगली जिल्ह्याला भेडसावणाऱ्या महापुराच्या संकटावर मात करण्यासाठी पूर परिषदेच्या माध्यमातून शासनाला जाग आणण्यासाठी ही परिषद घेतल्याचं आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांनी सांगितलं.
महापुराला जी कारणं आहेत त्या कारणांचा उहापोह आपल्या या तिसऱ्या पूर परिषदेमध्ये पण झालेला आहे आणि या पूर परिषदेचा परिणाम म्हणून आपल्या भागातील लागोपाठ येणाऱ्या महापुरावर कुठंतरी नियंत्रण आणायचा हा सगळा उद्देश आहे. आणि प्रशासनानं आणि आपल्या इथल्या पाटबंधारे खात्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शासनानं घालून दिलेल्या नियम आणि अटींचा, त्याचबरोबर केंद्रीय जल आयोगाच्या मार्गदर्शक तत्वांचा वापर करून या वर्षीचा पूर नियंत्रित करावा अशी आमची या सगळ्या पूर परिषदेच्या माध्यमातून या प्रशासनाकडे मागणी आहे.
दरम्यान हिप्परगी धरणातील अडथळ्यामुळे Kolhapur जिल्ह्याला महापुराचा धोका आहे, त्यामुळे नदीतील अडथळे दूर करून mahapur येऊ नये यासाठी पूर परिषदेच्या माध्यमातून काम करणार असल्याचं विजयकुमार दिवाण यांनी सांगितलं.
पण पूर्णपणे काढले तर हा mahapur कुठल्याही परिस्थितीत येणार नाही. आत्ता सर्व धरणामध्ये जे पाणी साठा आहे त्या पाणी साठ्याचा अहवाल घेऊन आम्ही आपल्याला डिक्लेअर करतो की ह्या वर्षी mahapur हा येणार नाही, कुणीही त्याची काळजी करू नये. परंतु आमची जी आता धरणाची किंवा नदीपात्राची जी बांधकाम आहेत, नदीपात्राची बांधकामं काढायसाठी आपण सर्वांनी एकत्र यावं आणि आपण ती बांधकामं निश्चित हलवू याचे आपल्याला मी ग्वाही देतो.
धरणातील जलसाठा नियंत्रित करण्यासाठी केंद्रीय जल आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांचं पालन करावं. कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्यामध्ये समन्वय ठेवून अलमट्टी धरणाची उंची पाचशे सत्तर मीटरपेक्षा जास्त ठेवू नये. कृष्णा खोऱ्यातील सर्व जलाशयांचं परिचालन एकात्मिक पद्धतीनं करावं. राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय पूर नियंत्रण समिती गठीत करावी. नदीपात्रातील अतिक्रमणं हटवावीत. कृष्णा, वारणा, पंचगंगा आणि दूधगंगा नद्यांच्या पाणी पातळीबाबत पूरक्षेत्रातील नागरिकांना माहिती द्यावी. यासह अन्य ठराव या पूर परिषदेत बहुमतानं मंजूर करण्यात आले. यावेळी प्रदीप वायचळ, सर्जेराव पाटील, सुयोग हवळ, प्रभाकर केंगार यांनी मनोगत व्यक्त केली. पूर परिषदेला सत्यजित सोमण, राकेश जगदाळे, दीपक पाटील, भूषण गंगावणे, जितेंद्र चौगुले, आशाराणी पाटील, दीपक कबाडे, दादा गवळी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.